सगळ्या माझ्या गोड ताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. चला तर ताईंनो, आज छान आवरून बसलेले आहे, कारण असा कधी व्हिडिओ करायचा म्हटलं की बरं वाटतं आणि मला पण आवरायला हुरूप येतो, असं म्हणजे चांगलं वाटतं. तर रोजच्या डेली ब्लॉगिंगच्या ह्याच्यात तुम्ही बघताच, रोजच्या अवतारात मी असतेच, पण आज मोस्ट रिक्वेड म्हणजे रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे की ब्लाऊजचे गळे. तुम्हाला थंबनेल आणि आता हेडलाईन ऐकू म्हणजे वाचून समजलंच असेल की आजचा व्हिडिओ कसा आहे. तर तेच बऱ्याच आत्ता जे सण झाले गौरी गणपतीपासूनचे आत्तापर्यंतचे, तर सगळ्या त्यांचे मला म्हणजे कमेंट्स असायच्या की गळे दाखव, ब्लाऊजचे गळे तू कसे शिवते किंवा कुठं शिवते, काय करते, म्हणजे तू कशावरनं काय असं सुचतं तुला गळे करायचं. तर पहिली गोष्ट ना, माझ्याकडे असा प्रॉब्लेम आहे की माझ्याकडे ज्या कमी रेंजच्या साड्या असतात ना त्या अजिबातच नाहीत. एकतर हेवी रेंजच्या, एकतर मधल्या रेंजच्या, एकतर दोन हजारच्या पुढच्या, एकतर अकरा बाराशे पंधराशे दीड हजारच्या मधल्या रेंजच्या. माझ्या चारशे पाचशेच्या साड्याच नसतात. म्हणजे मी कसं आता डेलीला तर मी घरात गाऊनच घालते, फक्त कुठं चालली इथं गावात वगैरे तर काय आपण भारीतली साडी नेसत नाही. तशा एक चार पाच साड्या माझ्याकडे आहेत अगदीच पाच सातशेवाल्या साध्या. त्याचे ब्लाऊज मी साधेच शिवते, म्हणजे आता बाजारात जाताना वगैरे लागतं ते तुम्ही बघताच, घालते ते. आणि मग बाहेर जातानाचे इतके पण फॅन्सी शिवत नाही. आणि बाकी बाहेर कुठं जायचं असलं लांब तर ड्रेसच घालते. त्याच्यामुळं अशा माझ्याकडे आहे की भारीतल्या साड्या भरपूर झालेल्या आहेत, मीडियम रेंजच्या पण आहेत, म्हणजे मध्य आहे आणि कमी प्राईसच्या जास्त आहेत. तर चला व्हिडिओ खूप मोठा होईल, कारण एक एक गळा आणि डिटेलमध्ये म्हणजे डिझाईन दाखवायची तर तुम्हाला ते, आणि माझ्याकडे फोटो तेवढे नाही आहेत, कारण कधी माझ्या असं डोक्यात आलं नाही की आपण डिझायनर ब्लाऊज घातलेला आहे तर त्याचा बॅकचा एखादा फोटो काढून आपल्याकडे ठेवावा, तसं कधी वाटलं नाही. पण मी माझे दाखवते तुम्हाला. तर सगळ्यात पहिला काल परवा दिवशी जो संक्रांतीला घातलेला त्याच्याबद्दल खूप जास्त होतं की मी आरी वर्क करून घेतलाय ब्लाऊज का तसाच आहे का शिवलाय का कुठं काय केलेलं आहे आणि तो कसा शिवलेला आहे. तर पहिली गोष्ट तर तो हा ब्लाऊज, तर हा बघा ब्लाऊज साधा सिंपल आणि बाहीला हे हे असं बाहीला पण मोराची डिझाईन आहे, बघू बघा तुम्ही, हे बघ हे अशी. तर हा ब्लाऊज मी जी साडी घेतली ना तर दोन साड्या घेतलेल्या आहेत मी, पाच हजार रुपयाला साडी आहे ह्या साडीची प्राइस. तर ही जी डिझाईन म्हणजे मला साडीबरोबरच आरी वर्कचाच ब्लाऊज मिळालेला आहे, म्हणजे हा वर्क सगळा जो आहे ना तो साडीभर मिळालेला, मी काही केलं नाही, त्याच्यामुळे हे कसं वर्कच असा आला, त्याच्यामुळे साधा सिंपल ब्लाऊज शिवावाच लागणार होता. आणि बाही त्याची धड अशी स्लीव्ज ह्याची कशी मी धड कोपरापर्यंत पण नाही शिवली आणि धड हाफ पण नाही शिवली, इथंपर्यंत शिवली. मला आधी घातल्यावर कसं तर वाटलं, पण नंतर मग सगळ्यांनीच बघितल्यानंतर ते सगळ्यांना आवडली. तर सगळ्यात पहिला हा संक्रांतीचा ब्लाऊज, तर तो असाच आहे, साधा सिंपल आहे, त्याला काही केलं नाही. आणि महत्त्वाची टिप म्हणजे सांगते, जेव्हा साडी भरजरी असेल ना तेव्हा जेवढा ब्लाऊज तुम्ही सिंपल ठेवाल ना तेवढं ते उठून दिसेल, आणि जेवढी साडी सिंपल असेल आणि तुम्ही ब्लाऊज उठावदार शिवाल ना तर तेव्हा ती साडी उठून दिसते. असं एक ते हे लॉजिक आहे. आता माझ्याकडे जेवढे तुमच्याकडे डिझायनर आहेत तर आता माझ्याकडे असा एक भरलेली साडी आहे, पूर्ण अशी सा सॉरी हा ब्लाऊज असा भरलेला आहे. साडी ह्याची लेस ह्याची जी ह्या साडीची आहे ना ती अशी मोठीच्या मोठी जाड ब्रॉड आहे. साडी प्लेन आहे दोन कलरमध्ये, कॉफी कलर आणि रेड कलरमध्ये असा ना ही आहे आणि त्याच्यावर असा वर्क केलेला ब्लाऊज आहे. तर हा जुना खूप जुना ब्लाऊज आहे, मला आता बसेल का नाही, बसतो बसतो. तर हा एक पा सात आठ वर्षापूर्वीची साडी आहे. तर साडी प्लेन होती आणि हा ब्लाऊजला असा वर्क आलता, मग ह्याचा पण गळा गोल शिवला, फक्त ह्याच्या स्लीव्ज मी अशा शिवल्या, कारण थ्री फोर्थ स्लीव्हची मागच्या सात पाच सात वर्षात खूप क्रेज होती बघा. तर अशी लेस पूर्ण साडीला ही लेस आहे ना आणि साडी प्लेन आहे, म्हणून मी इथं हे नेट माझी मी विकत आणलं, मग हे असं नेट लावलं आणि ही इथंपर्यंत आहे बरं का, इथंपर्यंत आहे. इतकं सुंदर दिसतो ना हा ब्लाऊज त्या साडीवर घातला ना, एकदम लुकच असा येतो. तर हे नेट मी माझं मी वेगळं आणलेलं आणि लेस लावून मग असा ब्लाऊज हा या प्रकारे शिवलेला होता. आणि मी प्रिन्सेस कट वगैरे नाही शिवत, माझं म्हणजे कटोरीच पुढनं असते त्याच्यामुळे. तर हा पण असा साधा सिंपल गोल ग गोल गळा, पण ह्या ज्या स्लीव्ज मी लावलेत त्याच्यामुळे ह्याला असा लुक आलेला आहे. हा झाला दुसरा ब्लाऊज. आता तिसरा ब्लाऊज. प्रत्येक वेळी गळाच चांगला शिवणं असं नसतं, कधी कधी बाहीला डिझाईन केलेली सुद्धा खूप छान बघा दिसती. तर मी त्या बाबतीतला आता हे बघितलं तुम्ही, मी मागच्या एक दोन तीन महिन्यात दिवाळीच्या आसपास लग्नाला गेलते ना, तेव्हा हा ब्लाऊज मी ही साडी घातलेली. तर ना ह्या साडीला ही पण साडी अशी काठपदराची आहे आणि मला गळा प्लेन पाहिजे होता, तरी पण त्यांनी असा पान गळा शिवला आणि एक छोटंसं ना असं डिझायनर, हे बघा एक छोटंसं डिना ते असा साडी ब्लाऊज साडी ठेवलेला त्याच्यामुळे हो का, हे ब्रूच आहे ना छोटंसं, तर हे ब्रूच असं छोटंसं त्यांनी लावून दिलं. आणि साडीचा जो डार्क कलर आहे ना असा ब्लू कलर, तर ही लेस इथं पण लावली आणि प्लस बॅकला पण इथं पट्टीला लावलेली आहे, त्याच्यामुळे त्याचा पण एक लुक छान आलेला आहे. आणि एक नॉड छोटीशी लावलेली आहे, गळा रुंद आहे त्याच्यामुळे. आणि ह्याला मी जी केलेली आहे ती बाही केलेली आहे बघा, फिश कट बाही आहे. ही साडी जेव्हा नेसली तेव्हा पण एका ताईंनी कमेंट केलेली की ब्लाऊज हाताच्या ब्लाऊजच्या डिझाईनमुळे साडी एकदम उठून दिसते. आणि खरंच फिश कट जी बाही म्हणतात ना तर तशी अशी शिवलेली आहे, इतकी सुंदर दिसते ना, इतकी सुंदर असं म्हणजे हे असं बघा इतकं छान कट वर्क त्याचा दिसतो ना खरंच. मग कधी कधी बाही आपण गळे जरी साधे शिवले आणि बाही अशी डिसेंट शिवली ना तर खूप छान दिसतं. तर हा एक ब्लाऊज, शक्यतो माझे गळे असेच तुम्हाला दिसतील. त्याच्यानंतर हा सगळ्यात तर आता पुढचा ब्लाऊज आहे बघा, गौराईची साडी, जी की मी म्हणलेलं तुम्हाला मी ही संक्रांतीला साडी ठेवली, संक्रांतीला साडी ठेवली, पण माझ्या नशिबात ती होती, म्हणजे जी काही पैठणी मी घेतली संक्रांतीला नेसली ना ब्लू कलरची, तर ती तर ती मी नेसली, ती घेतली, आली, माझं सगळं झालं. आणि ही साडी मात्र माझी गौराईची राहिलेली, नेसली नेसायची राहिलेली. तर ह्याचा पण ब्लाऊज बघा, तर ही साडी ना काठपदरच आहे, पूर्ण काठपदर आहे आणि साडीवर पूर्ण जरीवर्क आहे, जरीवर्कच्या बुंद्या सगळं असं ना पूर्ण जरीवर्क आहे साडीवरती. म्हणून मी ह्या ब्लाऊजचा जो गळा आहे ना तो असा साध्या सिंपल गोल, अगदी खोल गळा असतो ना राऊंड शेपमध्ये, गोलगळा, तर तो अशा पद्धतीने बघा शिवलेला आहे. एक छोटीशी ती जी काही खाली लेस येते ती आहे या पद्धतीनं. आणि ही बघा म्हणजे हे काठ जे असतात ते साडीचे येतातच नॉर्मली सगळ्या ब्लाऊज पीसला. आणि हा पण एकदम छान आहे. आणि ह्याला बघा गळ्याला अशी ना म्हणजे गोल्डन कलरची ही आरी वर्क सारखी लेस मिळते बघा अशी. आता ही आमच्या इथं पन्नास रुपये मीटर होती, मी दोन मीटर आणली बाहीला आणि इथं लावले. एक नंबर ह्याचा पण लुक झालेला आहे, असं वाटतं की वर्कच केलेला आहे. आणि जसं म्हणजे आता ज्या ब्राईड असतात ना नवऱ्या ब्राईड म्हणजे तेच नवऱ्या असतात ज्या बघा अशा शिवतात आरी वर्क करून घेतात, तर त्यासारखा ह्याचा लुक येतोय. दिसताना तर तुम्हाला सिंपल दिसतंय, जेव्हा पाठीवर हा ब्लाऊज जातो ना तेव्हा हा व ही लेस जी उठून दिसते आणि वर्क केल्यासारखी दिसते, तर एक नंबर. आणि सगळ्यात महत्त्वाचं शिवलेली ह्याची बाही एकदम डिसेंट, एकदम सुंदर, आत्तापर्यंतची माझी आवडती सगळ्यात डिझाईन ही बघा ती बाहुबली. हो हे ते त्या काय तिचं नाव मला येत नाही बघा आता, साऊथ इंडियन पिक्चरमध्ये सगळ्यांची असते. तर बघा इकडे असं घेऊन आता ह्या म्हणजे हो तीच आहे, इथं छोटंसं एक बटन लावलंय आणि बाहीला पण असं खाली येईल अशा पद्धतीने लेस लावलेली आहे बघा. तर अशी सुंदर बाही दिसते ना खरंच एक नंबर ही ना. हे बघा हे बघा अशी फुलती, म्हणजे थोडंसं असं घातल्यानंतर प्रेस होतं ना तर ती अशी फुलती, तो गोल फुगा होतो ना, तर इतकी सुंदर ही बाही शिवलेली आहे. तर जसं की मी म्हटलं बाही शिवणं ना म्हणजे साधा गळा असू दे पण बाही शिवल्यानंतर मात्र असं लुक येतं. तर हा आहे पुढचा साधा सिंपल गोल पण तितकाच उठावदार असा गळा. चला तर त्याच्यानंतर आता पुढचा गळा दाखवते. हा जो डिझाईन आहे सगळ्यात आत्तापर्यंतच तुम्ही गोल गळे सगळे बघितले, पण सगळ्यात जास्त डिझायनर आणि असा हेवी ब्लाऊज म्हटलं तर हा बघा, हा ब्लाऊज तुम्ही ओळखला असेल तर हा आहे मागच्या संक्रांतीला घेतलेली जी साडी होती ना एकदम ती सुद्धा पैठणी काठपदर एक नंबर ती सुद्धा साडी होती, तर त्याच्यावरचा हा ब्लाऊज आहे. मागच्या संक्रांती दिवशी मी जी ही साडी नेसलेली त्याच्या अजून ही साडी नेसायची मला योग आलेला नाही. तर ह्या ब्लाऊजमध्ये ना ही साडी पण हेवी आहे, ब्लाऊज पण हेवी आहे, त्याच्यामुळे मागच्या वर्षीचा पण तुम्ही लुक माझा पाहिलेला आहे, तो पण उठून दिसत होता, छान असा दिसत होता. साडी ब्लू कलरची आहे आणि त्याला काठ जे आहेत ना येलो कलरचे आहेत. आता सध्या मी घेतलीनंतर ती ट्रेंडिंगमध्ये खूप आली साडी, म्हणजे तो कलर ट्रेंडिंगमध्ये आला, ब्लू कलर सेम हा ब्लू कलर आणि पिवळे काठ, अशा अशा कलरचे पिवळे काठ. साडी आता मी ठेवून दिले नाहीतर दाखवले. तर हा भरजरी ब्लाऊज शिवलेला आहे बघा, हा प्रिन्सेस कट आहे, म्हणजे बोट नेक जो असतो ना तो ब्लाऊज आहे. तर पुढून याचा फ्रंट असा आहे, त्याचे फ्रंट दाखवले नाहीत कारण त्याचे साधे कटोरी आहेत. तर हा बघा ह्याचा पुढून फ्रंट असा म्हणजे जो काही प्रिन्स कट असतो तो, आणि बोट नेक आहे हा ब्लाऊज. तर ह्याचा जो गळा आहे ना तो एक नंबर गळा आहे, छोटीशी नॉट लावली, नॉट नाही लावलेली, हिथं बघा लेस लावलेली, हे हिथं असा कट आहे ना, तर हिथं छोटीशी नॉट आहे. आणि हा ब्लाऊज घातला की बरोबर पाठीवरती इतकं सुंदर असं मधीच ते येते ना, इतका छान हा ब्लाऊज दिसतो ना, खरं सांगते हा ब्लाऊज इतका सुंदर दिसतो, एकदम असा पाठीवरती मागं ना परफेक्ट छान दिसतो. आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे ह्याची स्लीव्ज इतकी छान शिवली, इतकी छान आहे, एकतर फुल मोठी आहे, अगदी माझं कोपर झाकलं जातं एवढी मोठी आहे, म्हणजे मी घातल्यानंतर असं एकदम भारदस्त हा ब्लाऊज दिसतो. आणि हे बघा तर त्याची बाई ही, आणि ह्याला सगळ्यात केलेला आहे तर अशा पद्धतीने वेगळ्याच पद्धतीने हा तुम्हाला दिसतोय का, हे बघा हा पोफ केलेला, हा म्हणजे दिसते बघा ह्याच चुन्या बघा, तर मागच्या वर्षीच्या ह्याच्यात, आणि मी तुम्हाला घालून दाखवते थोडंसं. तर हे बघा जेव्हा हा ब्लाऊज मी इथे घालते ना तर हे बघा इथं जेव्हा माझ्या खांद्यावरती हा ब्लाऊज येतो तेव्हा इथं अशा असं फुगतं, हे इथं इथं फुगतं आणि तो असा फुगीर दिसतो, म्हणजे पफ पाडलाय. पफची बाही सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे ती पफची बाही यायची. आणि बाही जसं की म्हटलं माझा अगदी कोपर झाकून जातो एवढी आहे, बरोबर घातला की मग बसतो. आणि ही पफ इतका छान दिसतो. आणि मग बाहीवरती ही मागची डिझाईन आणि असा हा मस्त असा हा ब्लाऊज, हा ब्लाऊज सगळ्यात छान डिझायनर आहे बरं का, मस्त अशी ह्याची डिझाईन झालेली आहे छान एकदम. आता सध्या हा वेल्वेट तर आहे सध्या बाजारात वेल्वेटचे ब्लाऊज पीस इतके मिळतात ना, तर त्यातला पण मी एक शिवून ठेवलेला आहे. माझ्याकडे एक ऑर्गेन्झा साडी आहे, प्युअर ऑर्गेन्झा आहे, मी सातारला घेतलेली बत्तीसशे रुपयाची. तर त्याच्यावर ब्लाऊज मला उगता आलेला, पण तो ब्लाऊज मला बसतच नव्हता. मग त्या शेडमध्ये म्हणजे साडी फेंट कलर, आता हा कलर आहे ब्लू, तर ह्यातला फेंट ब्लू म्हणजे साधारण पिस्त्याकडे मोडणारा तशी ह्याची साडी आहे, तुम्ही पाहिलेली पण आहे. आणि तर असा ब्लाऊज पीस मला मिळाला, तर ह्या ब्लाऊजवर पण बघा वर्क आहे टिकलीचा आहे की नाही, ते टिकली वर्क, आणि असं वर्क पण आहे आणि टिकली पण आहे, सिक्वेन्स, हा त्याला सिक्वेन्स म्हणतात. तर ह्याच्यावर सिक्वेन्सची डिझाईन आहे आणि इतका सुंदर हा ब्लाऊज दिसतो. फक्त साधा सिंपल शिवलेला आहे, पुढून असा म्हणजे प्रिन्स कट आणि मागून रुंद असा गोल गळा बस, आणि बाही स्लीव ज्या आहेत त्या फुल आहेत इथंपर्यंतच्या. असा ब्लाऊज घातला ना मागून रुंद गळा आणि फ्लूस फुल स्लीव्ज आणि मस्त अशी साडी पिन नाजूक केली की इतका छान हा वेल्वेटचा ब्लाऊज उठून दिसतो ना, एक नंबरमध्ये. एक तरी वेल्वेटचा ब्लाऊज आपल्याकडे असावाच. तर माझ्याकडे दोन आहेत, एक लाल कलरचा आहे आणि हे करायचं शक्यतो ग्रीन, नेव्ही ब्लू, रेड असे तीन कलरमध्ये ना कुठलाही एक तुम्ही शिवा असा फुलबाही करून एक नंबर. कोणत्याही साडी तुम्ही साध्या साडी घाला, काठपदराच्या हेवी साडी, कोणत्याही साडी ना वेल्वेटचा ब्लाऊज पीस ब्लाऊज एक नंबर उठून दिसतो. तर हा एक ब्लाऊज, त्याच्यानंतर हा ह्या साडीला तर ही टिश्यूमधली खूप म्हणजे अगदी भारीतली साडी आहे, कारण ना ही साडी मला आठवत नाही सध्या, मी आमच्या एका चुलत नंदा ननंदबाईंचं लग्न होतं ना, त्यांच्या लग्नासाठी मी ही साडी घेतलेली. तर ह्या साडीची प्राईस पण मला आठवना, पण मी सातारमध्ये घेतलेली. तर ही साडी जेव्हा घेतली तेव्हा त्यांनीच मला पिको फॉल साडीला जे काही फिनिशिंग असतं ना त्या दुकानात साडी घेतल्यानंतरच त्यांनी करून घेतलेली. मला ॲक्च्युली प्राईस आठवना झाली जी. तर साडी एकदम मस्त आहे, म्हणजे जो काही ब्लाऊज पीस आहे ना हा हीच साडी सेम आहे. तर ना आणि पिंक कलर त्याच्यात थोडा आहे, म्हणून बघा जिथं शिवायला टाकला त्यांनी ना त्यांना साडी नेऊन दाखवली. तर लेस पण बघा, कधी कधी आपल्याला डिझाईन कराय करायची नसेल ना तर लेस अशा असतात ना की म्हणजे कशाही डिझाईनच्या आजकाल लेस मिळतात, नुसत्या वळवल्या की झाल्या. तर त्यांनी इतकी नाजूक आणि सुंदर अशी लेस लावली ना, फक्त ह्या लेसमुळं हा गळा इतका सुंदर दिसतोय. आणि एक नॉड लावले आणि नॉडला पण लटकन वगैरे मला तर अजिबात आवडत नाहीत. लटकन लावण्यापेक्षा ना कधीही नॉडला आपल्या ब्लाऊज पीसमधलं असं कोणे करून ना लावायला सांगायचे, खूप छान दिसतात. आणि ह्याची बाई हापच, कारण काय होतं कधी कधी सगळ्याच फुलबाही म्हणलं की साडीच नेसू वाटत नाही. आणि साधी सिंपल बघा बाही, आणि ह्याला पण असं सगळं ही सिक्वेन्स नाही हा, म्हणजे खडी आहे अशा पद्धतीने. तर ह्या ब्लाऊजला गोलच गळा आहे, शक्यतो आता तुम्ही आतापर्यंत पाहिले माझे सगळे गोलगळे, पण ह्या लेसमुळं आणि गळा असा रुंद आहे ना, घातला ना की एकदम ॲक्युरेट पिन वगैरे अशी मागं. ही साऊथ इंडियन साडी आहे बरं का, टिश्यूमध्ये नाही, म्हणजे तसंच आहे ऑर्गेन्झा टिश्यू, टिश्यूच, ऑर्गेन्झा नाही, ऑर्गेन्झा ती आहे, टिश्यूमध्ये ही साडी आहे. पण साडी अशी चापून चोपून बसते आणि हा ब्लाऊज घातला की एकदम उठावदार. ही पण साडी मी तेव्हा त्यांच्या लग्नात नेसलेली, ती अजून नेसायची मला झालेली नाही, तशीच्या तशी आहे, कारण जास्त करून लग्न वगैरे नसतातच आमच्यात, आम्ही जात नाही. आता राहिला प्रश्न नेटची साडी, असं कुणीही नाही की ज्यांच्या लग्नाला एक माझ्यासारख्या आता चौदा पंधरा वर्ष होत आलेले आहेत त्यांच्याकडे नेटचं नाही. नेट मी जेव्हा प्रेग्नेंट होते ना तेजसच्या टायमाला, माझं ओटी भरण होतं तेव्हापासून, तेव्हाच खरी नेटची फॅशन आलेली. कारण ना तेव्हा मला माझ्या आईनं ओटी भरणाला बॉटल ग्रीन कलरची डार्क कलरची ना नेटची साडी आणलेली, त्याच्यावर परकरचं कापड मिळालेलं, म्हणजे शिवण्यासाठी मिळालेलं, त्याची ब्लाऊज असा नेटचा इतका सुंदर आहे, ती साडी अजून माझ्याकडे आहे, त्याचा ब्लाऊज आहे छान शिवलेला, मला तो आता बसत नाही सोडा, पण एकदम छान तेव्हापासूनची नेट आहे. तर ही एक नेटची साडी आहे, ही मला माझ्या मिस्टरांनी गिफ्ट केलेली माझ्या वाढदिवसाला. तर ही मिंत्रावरची साडी आहे. तर ह्या साडीची प्राइस काय तर सतराशे रुपये होती. तर ना साडी पूर्ण नेटची आहे, ती पण मी एकदा गणपतीला नेसलेली, तुम्ही पाहिले, माझ्याकडे फोटो नाहीत, नाही तर मी साईडला लावले असते, नाही माझ्या लक्षात, म्हणजे असले फोटो तरी मला डिलीट करावे लागतात. तर हे बघा हा ब्लाऊज ना असा पूर्ण बोट नेक शिवलेला आहे, पुढून बघा असा आहे प्रिन्सेस कट, आणि ह्याची बाही आणि नेटमध्ये आहे ना, म्हणून अगदी अशी वर उचलणारी असते ना मेगा बाही, तशी शॉर्ट बाही ह्याची मी शिवलेली आहे. आणि मागून जर गळा ह्याचा बघा सिंपल आहे, जे काही blouse पीस होतं ना ते फुल शिवलेलं आहे ह्याचं असं. आणि जे काही अस्तर लावलेलं आहे ना तर अस्तरला आतून गळा दिलेला आहे, मध्ये अशी एक पट्टी लावलेली आहे ह्या पद्धतीने बघा, असा ब्लाऊजचा गळा आहे. आणि त्याच्यावर सगळी अशी ही अशी बटणं लावलेली आहे डिझायनर. एक नंबर हा पण दिसतो, म्हणजे डिझायनर साडीचा असा ब्लाऊज शिवला तर छानच दिसतं. साधा सिंपलच आहे पण ना त्याला असा बोटनेक आणि असं हे जाळी ठेवल्यामुळे पाठीवरती ना ती फुल पॅक होते मानेपर्यंत आणि दिसताना ते छान दिसतं एकदम. तर असा हा नेटचा ब्लाऊज आहे. तर माझ्याकडे नेटच्या पण साड्या बऱ्या म्हणजे आता नेट वेगळं आले आणि तेव्हाचं नेट म्हणजे माशाचं जाळं असायचं ना तसलं नेट होतं बघा. तर त्या तशा साड्या आहेत. ही पण साडी एक खूप ए म्हणजे तेव्हा जवळजवळ मला वाटतं ह्या साडीला दहा वर्ष झाली. दहा वर्षापूर्वी ही साडी अडीच हजाराला मी घेतलेली होती सातारला. ही साडी पूर्ण भरलेली आहे पूर्ण. तर ही साडी पण मी तर आत्ता जो ब्लाऊज मी तुम्हाला दाखवला तर त्याच्यावरची ही साडी मी काढत नाही बरं का, एकतर आधीच मी सगळा पसारा काढलेला आहे. तर ही बघा साडी, हे ना अशी लेस आहे त्याला ते, आणि हे सगळं आहे ना साडीला, सगळ्या साडीवरती चमक, साडी पूर्ण ही अशी नेटची. आणि ना दाखवते, असू दे ठेवते पण हां, हे बघा थोडीशी दाखवते. तर ही बघा हे पूर्ण वेल्वेट, ही खडी आणि हे सगळं साडीवरती नेट आहे. तर ही साडी पण अडीच हजाराची आहे. ही सातारलाच घेतलेली, सगळ्या भारीतल्या साड्या मी सातारलाच घेतलेल्या आहेत. तर साडी एकदमच भारी आहे. दाखवायचा चाललेला ब्लाऊज. आणि हे बघा ये ही अशी लेस आणि ह्याच्यावरचा ब्लाऊज. तर हा हा ह्याच्यावर असा प्लेन blouse पीस आलेला, असं असं नेटचं कापड आलं तर blouse पीस म्हणून ही साडी साडी ठेवते आता. आणि त्याच्यावरती मी हे बघा हे पहिलं असलं डिझाईन असायचं, म्हणजे असं नेटचा साधाच सिंपल ब्लाऊज शिवलेला आहे, पण आतून जी असते ना आतनं डिझाईन, वा ही तर एक नंबर. मला ही डिझाईन इतकी आवडती इतकी आवडती ना. साधा सिंपल ब्लाऊज आहे पण नेट बघा, एक छोटीशी नॉट दिले आणि ह्याला लटकन लावलेले आहेत एवढेच त्याच कलरचे काठाच्या. तर हे बघा, आणि ती साडी इतकी भरजरी आहे म्हणून मी ह्याला दुसरं लेस लावली नाही किंवा काही, म्हणजे ह्या गळ्याला मी दुसरं काय एखादं बटन सुद्धा लावून घेतलेलं नाही. फक्त जो हा तुम्हाला दिसलं का नाही काय माहिती आता, हा आतला जो गळा आहे ना असा, अशी डिझाईन बघा आतनं, तर फक्त एवढी डिझाईन मी करून घेतलेली आहे. एक नंबर त्या साडीवरती ही डिझाईन दिसते. तर ही एक झालं. आणि आता हा एक ब्लाऊज मी जी आत्ता भोगीला साडी नेसलेली आणि सध्या इंस्टाग्रामवर ऑनलाईनला सगळीकडे ही साडी ट्रेंडिंग आलेली आहे सगळीकडं, तर त्याचा ब्लाऊज, ही साडीसुद्धा शालूसारखी जड आणि भरजरी आहे. तर ह्याचा ब्लाऊज मात्र मी हे बघा अशा पद्धतीने शिवलेलं आहे, त्यांनी लेस लावलेली आहे. तर अशा डिझाईन जसं की म्हटलं साधं जरी शिवायचं असलं तर अशा ज्या लेस मिळतात ना डिझायनर, तर अशा लेस लावून नुसतं गोल गळ्याला, तर साधारण हा गळा असा घातला की मटकामध्ये मोडतोय. काही नाही, हा ब्लाऊज असा साधा सिंपल आहे. कधी कधी असे साधे ब्लाऊज पण छान वाटतात. बाही पण ह्याची साधी आहे आणि घातल्यानंतर पाठीव मात्र हे उठून दिसतात रुंद गळ्यांचे, आणि तब्येतीवर पण आपल्या डिपेंड असतात. तर असे साड्यांवरचे तर आपण ब्लाऊज शिवतोच, आणि मग एखादे एक्स्ट्राचे एक दोन ब्लाऊज तरी आपल्याकडे असावेत असं मला नेहमी वाटतं. तर गोल्डनचं काही ब्लाऊज असे असतात बघा. तर हे कापड बघा, हे पण ना नेटचं कापड आमच्या इथनं हे ही कुठल्या साडीवर वगैरे मला ब्लाऊज मिळालेला म्हणजे ब्लाऊज पीस मिळालेला नाही, ही तर मला मिळालं. आणि हा कलर कॉम्बिनेशन आहे बघा, गोल्डन आणि पॅरोट ग्रीन. तर असा साधा सिंपल ब्लाऊज शिवलेला आहे, पुढून पण ह्याला असा शिवलेला आहे, एकदम छान ब्लाऊज आहे. सिंपल ब्लाऊज शिवलाय कारण ना आता तुम्ही बघताय सगळा ब्लाऊजच पूर्ण वर्कच आहे, त्याच्यामुळे मी हा सिंपल शिवलेला आहे. कोणत्याही साडीवर घाला हा ब्लाऊज, डिझायनर साडीवर घाला, काठपदराच्या साडीवरती घाला, रेड साडी घाला, कलर कोणताही असू दे, हा ब्लाऊज घातला आणि साडी नेसली एक नंबरमध्ये दिसती. म्हणजे इतकी छान दिसतो ना हा ब्लाऊज, इतका सुंदर ना. तर हे कापड मी असं वेगळं घेऊन ब्लाऊज शिवलेलं आहे आणि त्यातलाच एक पूर्ण गोल्डन. तर हा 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 पण ब्लाऊज ना एकदा आम्ही माहेरी होतो, माझी बहीण मी, तेव्हा संक्रांतीला आमच्या आईनं ना बांगड्या भरल्या आणि चांगले भारीतले ब्लाऊज पीस तुम्हाला आणा म्हणून मी आणि बहीण माहेरून आमचा हा ब्लाऊज पीस घेतलेला. तर त्याच्यावरती म्हणजे दोघींकडे आमच्या सेम आहे, तिला पण सेम घेतला आणि मला पण सेम घेतला. असला खतरनाक ब्लाऊज दिसतो हा रात्रीचा पूर्ण. ह्याच्यावर आता चमक दिसायला झाली तुम्हाला, म्हणजे ना आता लाईटच हे ना, तर ह्याच्यावर ना अशी सगळी अशी चमक आहे ह्या ब्लाऊजला. हे बघा अशी ब्लाऊज इथं नाही दिसना झालाय कॅमेऱ्यामध्ये. सिंपल ब्लाऊज शिवलेला आहे. एकतर कापड असलं डेंजर होतं ना ह्या ब्लाऊजचं, कुणी इथं शिवूनच देत नव्हतं. ज्यांच्याकडे मी शिवाय दिलता त्या पण मला ओरडल्या, कुठनं कापड आणलं, त्यांना मी रिक्वेस्ट करून कसा तरी हा ब्लाऊज मी शिवायला लावला आणि त्यांनी पण कसा म्हणजे शिवला, छान शिवला एकदम गळाबिळा मस्त. हा ब्लाऊज ना अशा कोणत्याही डिझायनर साड्यांवरती घातला एक नंबर दिसतो. तर आपल्याकडे असे सुद्धा एक्स्ट्राचे एक दोन तीन ब्लाऊज असावे, वेल्वेटचा ब्लाऊज तर असावा. तर तुम्हाला माझे स बरेच सगळे दाखवून झाले डिझाईन मला वाटते बऱ्यापैकी, बऱ्यापैकी नाही सगळ्या म्हणजे जे आहेत ते शक्यतो करून. आणि माझी कशी म्हणजे एकतर मी साड्या तुम्हाला म्हटलं माझ्याकडे साड्यांचा तसा प्रॉब्लेम असा हेवी साड्या मधल्या रेंजच्या आणि राहिल्या सायले ज्या आहेत सगळ्या साड्यांचे टोटल साड्यांचे माझ्याकडं ना गळे गोलच असतात, नॉर्मल गोल गळे बस. उंची ब्लाऊजची जास्त शिवायची कधी तब्येत असली ना तर काही ह्या छोट्या मोठ्या टिप्स आहेत. उंची नेहमी जास्त शिवायची, कमी उंची असली की ब्लाऊज तब्येतवाल्या माणसांना किंवा कोणीही असू दे, कमी उंची ब्लाऊजची असली की तो ब्लाऊज छान दिसत नाही, फिटिंगला बसत नाही. आणि कोणतंही कापड असू दे कसलं, शिवणारीन जरी मला म्हटली की ह्या कापडला अस्तर लावायची गरज नाही तर मी नाही, मी हर एक कपड्याला मी अस्तर लावूनच ब्लाऊज शिवते. मला तसेच ब्लाऊज घालायला आवडतात, तसे ब्लाऊज टिकतात.
आणि ना असे फिटिंगला अंगावरती आपल्या व्यवस्थित बसतात. आपण कुठं बाहेर गेलं तर अनकम्फर्टेबल आपल्याला अजिबात वाटत नाही, म्हणजे कुठून लूजच झाल्या. बिना अस्तरचा ब्लाऊज एक दोन धुण्यात मऊ पडतो, लूज पडतो, त्याच्यामुळे नंतर तो घातला की आपल्याला असं कसं तरी होतं बाहेर घालून येते, म्हणजे इथून लूज होते का, कमरेत लूज होते का. जेव्हा अस्तर लावून आपण ब्लाऊज शिवतो तेव्हा ते ब्लाऊज खरंच छान असे होतात. तर झालं सगळं कनेक्शन माझं दाखवून झालं. साड्या तुम्ही पाहता, फक्त एक की फोटो असते तर मी तुम्हाला दाखवले असते पाठीवरती घातल्यावर, पण खरंच हे खूप छान आहेत ब्लाऊज, मस्त आहेत. तर असं माझं ब्लाऊजचं कलेक्शन होतं. कसं वाटलं तुम्हाला? तर ब्लाऊज कनेक्शन आव कलेक्शन कनेक्शन नाही कलेक्शन आवडलं असेल तर नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि चला ह्या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. आणि तुम्हाला असेच वेगवेगळे जरी व्हिडिओ माझ्याकडून हवे असतील तर तेही मला कमेंट करून सांगा, मी तेही पाठवत जाईन. चला सगळ्या माझ्या गुडताई मैत्रिणींना बाय.